जरांगेपासून मराठा समाज पूर्णतः दूर गेलेला आहे, कारण जरांगे फॅक्टर काहीही करू शकत नाही हे त्यांना समजलेलं आहे. आणि ओबीसीमध्ये ओबीसीमध्ये मागण्यापेक्षा, कारण ओबीसीमध्ये त्यांना जिंदगीभर मिळणार नाही, त्याच्याबद्दल मोर्चा काढावा, उपोषणाला त्यांना बसू नये, त्याच्या प्रकृतीची काळजी त्यांनी जरा घ्यावी. आम्हाला वाटतं की जरा जरांगे खूप दिवस जगले पाहिजेत, त्याच्या त्याच्याशिवाय आमचा ओबीसी संघटित होत नाही आहे.
लोकसभेच्या निकालामध्ये जरांगे फॅक्टर हा मोठ्या प्रमाणामध्ये चालला असं समीकरण आपल्याला दिसून आलं. मात्र विधानसभेमध्ये जरांगे फॅक्टर हा नेमकं कुठं होता, कोणत्या पक्षासोबत होता, एक वेगळी चर्चा जी आहे ते या विधानसभेच्या निकालानंतरची आपण ओबीसी नेते प्राध्यापक T.P Munde यांच्यासोबत करण्याचा प्रयत्न करूयात. सर, लोकसभेमध्ये जरांगे फॅक्टर चालला मात्र विधानसभेमध्ये चालला नाही असं वाटतंय का?
नाही नाही, आता कसं आहे, जिकडं चलती तिकडं भलती म्हणल्यासारखं काम असतंय. लोकसभेमध्ये जरांगे फॅक्टर चालला असं म्हटल्या जातंय, पण मला काही वाटत नाही, कारण त्याही वेळेचं चित्र हे जनतेने आपापल्या पद्धतीनं कोणत्या पक्षाला बहुमत द्यायचं हे जनतेनं ठरवलेलं आहे. आणि जिथं जनता हे ठरवते त्या ठिकाणी जरांगे फॅक्टर, आणखी दुसरं कुठलं फॅक्टर, आता जरांगेला फॅक्टरच नाही तर जरांगे काय करणार आहे? कारण लोकसभेला उगा त्याचा बाऊ केल्या गेला वास्तविक पाहता, आणि जरांगेनी विनाकारण मराठा समाज, मराठा समाजातली तरुण माणसं पेटवण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याचं नुकसान हे सर्वांनाच भोगावं लागलेलं आहे. मराठा समाजाला भोगावं लागलेलं आहे, ओबीसी समाजालाही भोगावं लागलेलं आहे. परंतु हे असं करणं, एखाद्या स्वतःला नेता म्हणून समजून घ्यायचं आणि त्याचं हे करणं हे काही बरोबर वाटलेलं नाही मला.
खरं तर आपण बीड जिल्ह्यातल्या सहा विधानसभा मतदारसंघामध्ये जर आकडेवारी जर बघितली तर काही वेगळी पाहायला मिळाली. मात्र आत्ताची जर लीडची आकडेवारी जर बघितलं तर हे वेगळी पाहायला मिळते. बऱ्याच वर्षापासून तुम्ही हे राजकारण बीड जिल्ह्याचं पाहताय, तुम्हाला काय वाटतं हे समीकरण लोकसभेचं आणि विधानसभेचं चित्र का बदललेलं असो?
प्रश्न असा आहे की यावेळेसचा प्रश्न आहे की एक तर अडीच वर्षाच्या काळामध्ये शिंदे सरकारनं, फडणवीस साहेबांनी आणि अजितदादांनी एक चांगल्या पद्धतीनं लोकांचं काम केल्या गेलेलं आहे, वेगवेगळ्या छोट्या मोठ्या योजना आणल्या गेलेल्या आहेत, त्याच्यामुळं हा काही मताचा परिणाम वेगवेगळ्या पद्धतीनं होत गेलेला आहे. त्याचं कारण की त्यांनी लाडकी बहिणीचं हे केलं, लाडक्या बहिणीच्या ह्याच्यावर त्यांनी दीड हजार द्यायचं ठरवलं, पुन्हा त्याच्यानंतर लागली त्या खात्यावर टाकून दिले. पूर्ण महाराष्ट्रामध्ये लाडक्या बहिणी एवढ्या बँकेने एवढ्या चोहोकडं जे आपले खाते काही उघडणं, हे करून दाखवणं, कागदपत्र दाखवणं आणि त्या मग त्याच्यामुळं हा सर्वसामान्य गरीब माणूस यांना काय पाहिजे किंवा आम्हाला योजना देणारा माणूस पाहिजे. म्हणून बहिणींना वाटलं की आपला सख्खा भाऊ तर विचारे नाही, परंतु हे मुख्यमंत्री साहेब आपले भाऊ आहेत, फडणवीस साहेब आपले भाऊ आहेत, अजितदादा आपले भाऊ आहेत, असं त्यांना वाटलं आणि त्यांनी आपल्याला दिलेलं आहे म्हणून त्यांनी त्या ठिकाणी त्यांना भरभरून मतदान दिलं असावं असं माझं मत आहे एक. परंतु यामधल्या राजकारणामध्ये जरांगेनी ज्या वेगळ्या पद्धतीनं मराठा समाजाचे तरुण पेटवले, विनाकारण या ठिकाणी दोन्ही समाजामध्ये ओबीसी आणि मराठ्यामध्ये दुई निर्माण करण्याचं काम केलं, त्याच्यामुळं ओबीसी वर्ग हा काही काळ तणावामध्ये होता, फार मोठ्या तणावामध्ये होता. त्याच्यामध्येच मग छगन भुजबळ साहेब असतील, मग प्रकाशांना शेंडगे असतील, या प्राध्यापक T.P Munde असतील, यांनी मिळून बाबा त्या लोकांना सांगितलं की तुमचं काही आरक्षण जाणार नाही आहे. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला आरक्षण दिलेलं आहे, कायद्यानं दिलेलं आहे, नियमानं दिलेलं आहे, तर हे आरक्षण कोणं मागून आणि कोणाच्या ह्याच्यामध्ये त्याच्यात शिरून असं काही होत नसतं.
खरं तर आपण पाहिला गेलं तर महाविकास आघाडीमध्ये शरद पवार देखील हे सत्तेमध्ये काही काळ या अगोदर राहिलेले आहेत, मात्र त्यांच्या कार्यकाळामध्ये कुठेही कुणबी नोंदी त्यांनी दिल्या गेल्या नाहीत. मात्र महायुतीच्या कार्यकाळामध्ये कुणबी नोंदी देऊन देखील जरांगे फॅक्टर जो आहे तो सरकारच्या विरोधातच पाहायला मिळाला, हे नेमकं का असावं?
नाही नाही मूळ असा आहे की त्यांनी कुणबी नोंदी करण्याचं, सरकारकडे आग्रह करणं, सरकारला दबावात आणणं, काही आमदार मराठा आमदार काही फोडणं, त्यांच्यावर बी दबाव आणणं, नसेल तर तुम्हाला मराठ्यांना मतदान देऊ देत नाही असं म्हणून मराठा आमदारांना सुद्धा त्यांनी म्हणजे आपल्या वेठीस धरण्याचं काम केलं होतं. पण तो तो फॅक्टर एवढ्या काही प्रमाणामध्ये चालल्या गेला, पण त्याच्यामुळं काय झालं की ओबीसी आणि मराठा समाजामध्ये विनाकारण दुई माजल्या गेली, विनाकारण वितुष्ट झालं मोठ्या प्रमाणात. आणि हे वितुष्ट आता या लोकस विधानसभेला लोकसभेला वेगळ्या पद्धतीनं पाहायला गेलं, परंतु विधानसभेला त्या ओबीसी फॅक्टरनं की जरांगेना कोण पाठीशी घालतंय, जरांगेबरोबर कोणते पक्ष आहेत आणि जरांगेच्या ह्या माध्यमामध्ये मग पवारसाहेब कसे काय हे होतात, हे सर्व चित्र हे लोकांच्या समोर असं आलं की जरांगेना पवारसाहेबांचंच पाठबळ आहे. आणि जेव्हा जरांगेना पा पाठबळ आहे पवार साहेबांचं, त्याच्यामुळं हा ओबीसी वर्ग फार मोठ्या प्रमाणात संतापल्या गेला, फार मोठ्या प्रमाणात चिडल्या गेला आणि त्यांना वाटलं की आता आपलं जे आरक्षण आहे मग हे पवार साहेबांनी त्या जरांगेंना पुढे करून हे ओबीसीचं आरक्षण घालवायचे की काय, त्याच्यामध्ये पूर्ण मराठा समाज घालायचा की काय, अशा पद्धतीचं चित्र या ठिकाणी पवार साहेबांच्या माध्यमातून जरांगेंनी निर्माण केलं. वास्तविक पाहता पवार साहेबांनी सहकार्य केलं आहे का नाही माहीत नाही, पण लोकांच्या ओबीसीच्या लक्षात आलं की त्या ठिकाणी जरांगेंना पवार साहेबच सहकार्य करतायत. आणि पुन्हा परत त्यांनी फडणवीस साहेबांना सांगितलं की बुवा भाजप जे
एक एक हा एक प्रश्न उपस्थित करतो. खरं पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये ही काही सगळा बदल घडलाय, महायुतीच्या बाजूनं पूर्ण लाडक्या बहिणीनं केलेली हे वेगळा हे सपोर्ट केलेला असं असं तुमचं म्हणणं आहे. मात्र आपण बीड जिल्ह्याकडे येऊ तर मात्र खरं पाहिलं तर बीडमध्ये पाहिलं गेलं तर मोठी लीड जी आहे ते लोकसभेमध्ये पाहायला मिळाली होती, मात्र ती लीड कुठंतरी कमी होत असल्याचं पाहायला मिळतं, ती का झालेली असं?
नाही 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 बीड जिल्हा असू द्या अगर महाराष्ट्र असू द्या, बीड जिल्ह्यातली जनता काय आणि महाराष्ट्रातली जनता काय, प्रत्येक या ठिकाणी मराठा समाज आहे, त्या ओबीसी बी आहे.
प्रॉपर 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 बीड विधानसभा मतदारसंघासंदर्भात चर्चा करू.
नाही, बीड जिल्हा मतदारसंघाच्या संदर्भात फक्त म्हणता येणार नाही, मी पूर्ण महाराष्ट्राच्या संदर्भात चर्चा करतोय.
बीड बीड विधानसभा, फक्त बीड विधानसभा.
हा हा बीड जिल्ह्यामधल्या विधानसभेच्या बाबतीमध्ये हेच पाहायला आपल्याला मिळालंय ना की ज्या ठिकाणी जरांगेनी घोंगडी बैठका घेतल्या विनाकारणच नाही ना नाही कसला तरी प्रकार. अहो तिथला मराठा समाज गरीब आहे, आम्हाला बी कळतंय गरीब आहे, आम्ही गेल्या तीस पस्तीस वर्षापासून राजकारणामध्ये आहोत, असं कधी काही दुई झालेली नाही. मराठा समाजचे माझ्याकडे प्रमुख खूप कार्यकर्ते आहेत, आजही आहेत, पण असं एवढं प्रमाण यांनी वेटीस वेगळं करण्याचं काम जे केलं त्याचा परिणाम प्रत्येक जिल्ह्यानी झाला आहे. मग त्याच्यामधला एक बीड जिल्हा असेल.
बीड बीडमध्ये पाहिला गेले तर ज्योती मेटेंनी देखील ही निवडणूक विधानसभेची लढवली, याच्यामुळं कुठंतरी मराठा समाज जो आहे तो कुठंतरी गट गट वगैरे पडत गेले, असे विभाजला गेला असं तुमचं मत आहे?
नाही, मराठा समाज आता कोणता कोणताही समाज असू द्या, मराठा समाज असो की ओबीसी समाज असो किंवा कोणताही समाज असो, हा काही विभागला जात नसतो, कुणाच्या म्हणण्यानं होत नसतंय. त्या ठिकाणी जी काही फॅक्टर वेगवेगळ्या वेगवेगळ्या माध्यमातून जे समोर आलेले असतात त्याच्यामध्ये गुंतल्या गेलेला असतो. आणि म्हणून जेव्हा फडणवीस साहेबावर जेव्हा या ठिकाणी जरांगेने नाही नाही ते हल्ले करायला सुरुवात केली आणि फडणवीस साहेब म्हणाले होते किंवा भाजपचा डी एन ए हा म्हणजे ओबीसी हा भाजपचा डी एन ए आहे, जेव्हा डी एन ए हा भाजपचा आहे असं म्हणून जेव्हा त्याच्यावर जेव्हा फडणवीस साहेबावर जेव्हा जरांगे वाटल ते नाही ते बोलतो, खालच्या पातळीवर जाऊन बोलतो, हे कुणालाही पटलेलं नाही. आणि जेव्हा ओबीसी समाजाची काही बाजू, काही अंशी बाजू जेव्हा फडणवीस साहेब घेऊन म्हणतात, येतात, समोर येतात, त्यामुळं तो जरांगे मोठ्या प्रमाणात चिरड्या गेला आणि त्याच्यामुळं फडणवीस साहेबावर नाही नाही ते बोलायला लागला. त्याचा परिणामसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये हा जो ओबीसी वर्ग आहे हा भाजपकडे मोठ्या प्रमाणात झुकल्या गेला आणि त्यामुळं जिथं जिथं भाजप प्रणित जी आघाडी आहे, जी युती आहे, ही युती भाजपची म्हणजे भाजपची आहे, एकनाथ शिंदे साहेबाच्या शिवसेनेची आहे, अजितदादाच्या राष्ट्रवादीची आहे, ही जी युती आहे या युतीच्या पाठीमागं पाठबळ देण्याचं काम पूर्णतः ओबीसीनी केलेलं आहे. म्हणून आज हे चित्र मोठ्या प्रमाणात दिसतंय.
माजलगावमध्ये देखील संभाव्य उमेदवार जे आहेत ते जगताप यांच्याकडं कोल दिला होता एक्झिट पोलनुसार, मात्र ते पण जे प्रकाश सोळंके जे आमदार झाले ते याच कारणावरून झाले असं.
ते कसं आहे, एक्झिट पोलचा हा अंदाज असतो, कुणाचाही अंदाज असतो, त्याप्रमाणे त्याने दिला असेल, परंतु त्या ठिकाणी तिथलचा जो काय ओबीसी आहे हा ओबीसी ओबीसी राहिलेल्या उमेदवाराकडे न जाता, कारण ते अपक्ष उभं राहिलेले आहेत, हे प्रकाशदादा सोळंके हे पक्षाचे आहेत आणि म्हणून आणि ते पक्षाचे आहेत, अजितदादाच्या ह्याचे गटाचे आहेत, अजितदादा हे फडणवीस साहेबाबरोबर आहेत, एकनाथ शिंदे साहेब हे फडणवीस साहेबाबरोबर आहेत, म्हणून हा ओबीसी हा पूर्णतः हा जे त्यांचे कॅन्डिडेट आहेत, युतीचे जे लोकांचे कॅन्डिडेट आहेत या तिन्ही गटाचे, त्यांच्याकडे मोठ्या प्रमाणात ऐंशी नव्वद टक्के हा ओबीसीनी मतदान केल्यामुळं आज हे चित्र महाराष्ट्रामध्ये दिसतं आहे.
आष्टीमध्ये पाहिला गेलं तर मैत्रीपूर्व लढत झाली, मात्र काल पाहिलं गेलं तर सुरेश धस यांच्या विजयानंतर देखील पंकजा मुंडे त्यांनी नाराजीचा सूर जो आहे तो त्यांचा पाहायला मिळतो, त्याच्याकडे कसं पाहता?
नाही, मला काही गोष्टीवर बोलायचं नाही आहे, प्रत्येकानं कुणाला कुठं काय बोलायचं असेल त्यांनी ते बोलावं, पण मी एकीकडं जे काही जरांगे आहे, जरांगेनी जे काही कुटाने केलेले ह्या महाराष्ट्रामध्ये नसलेले जे नाही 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 ते बीज रोवायचे ते रोवलं आणि ओबीसी आणि मराठा याच्यामध्ये वितुष्ट आणण्याचा प्रयत्न केला, त्याचा परिणाम आता काही अंशी मोठ्या प्रमाणात कमी झालेला दिसला. त्याच्यामध्ये याचं कारण आहे की व जरांगेच्या बाजूनं सुद्धा ओबीसी जो कोई जाणकार ओबी हे आहे, मराठा आहे, मराठा समाजातले तरुण आहेत, मराठा समाजामध्ये राजकीय नेते आहेत, त्यांनाही आता त्या कळून चुकलं की बाबा हे जरांगे आपल्याला वेगळ्या दिशेनं घेऊन जातोय, हे चुकीचं आहे, हे चुकीचं आहे. आणि ते फडणवीस किंवा युती जी महायुती जी आहे हेच योग्य प्रमाणामध्ये करतात असं त्यांना वाटलंय, म्हणून ओबीसी हा मोठ्या प्रमाणात तिकडे गेलेला आहे.
सहा मतदारसंघातलं चित्र पाहिलं तर त्यानुसारच तुम्ही म्हणताय की त्यांनी निकाल दिला. ओके, बरोबर.
बरोबर आहे.
परळीच्या राजकारणाकडे येऊ. परळीमध्ये पाहिला गेलं तर लोकसभेमध्ये लीड जे आहे ते कमी मिळाली होती, मात्र विधानसभेमध्ये सर्वाधिक लीड जे आहे ते परळी मतदारसंघातून परळीच्या मतदारांनी दिली. हे चित्र का बदललेलं?
त्याचं कारण आहे, कारण त्याचं लोकसभेमध्ये मी काही कुणाला पाठिंबा दिलेला नव्हता. मी माझ्या लोकांना सांगितले की तुम्हाला ज्यांना मतदान करायचं असेल ते करा. मी पंकजांनाही पाठिंबा दिला नाही आणि मी सोनूंनाही पाठिंबा दिला नाही. परंतु या निवडणुकीमध्ये ओबीसीचा कॅन्डिडेट उभा होता आणि ओबीसी बहुजन आघाडीचा कॅन्डिडेट नसल्यामुळं जो ओबीसीचा कॅन्डिडेट उभा आहे त्याला आम्ही समर्थन दिलं, त्यांना आम्ही पाठिंबा दिला आणि म्हणून या मतदारसंघातील तमाम ओबीसीनं हे धनंजय मुंडेंना मतदान केलं आणि त्यामुळं धनंजय मुंडे मग ओबीसी असेल, अल्पसंख्याक असेल, एस सी असेल, या सर्व या सर्वांनी मिळून हे सगळं केल्यामुळं त्यांना वाटलं की बाबा आता ओबीसी हा पूर्ण धनंजय मुंडेकडेच मतदान करतो आहे, म्हणून अल्पसंख्याकही आला, ओबी एस सी आला, त्यामुळं प्रचंड मतानं धनंजय मुंडे हे निवडून आलेले आहेत.
तर मुस्लिम प्रभागामध्ये आम्ही गेलो होतो तर त्या दरम्यान असे देखील चर्चा जी आहे ते मतदारांची ऐकायला मिळाली की ज्यावेळेस मोठ्या प्रमाणामध्ये पूरपरिस्थिती परळीमध्ये निर्माण झाली त्यावेळेस बजरंग सोनवणे हे आमच्याकडे आलीच नाहीत. तर परळीतलं राजकारण जर करायचं असेल मग शेवटी खासदार बजरंग सोनवणेंना असो किंवा स्थानिक नेत्यांना असो, प्रत्येक प्रश्नावर प्रत्येक नागरिकांच्या अडचणीमध्ये धावून गेलंच पाहिजे, कारण ह्याचा फटका आता देशमुखांना बसलाय असं तुम्हाला म्हणायचं?
देशमुख कोण?
राजेसाहेब देशमुख.
राजसाहेब देशमुख. राजसाहेब देशमुख या मतदारसंघातले आहेत का? एक ते ह्या मतदारसंघातले नाही आहेत आणि परळी मतदारसंघामधला त्यांना अभ्यास नाही आहे. कोण कुठला कार्यकर्ता, कोणत्या समाजाचा कार्यकर्ता कुठं आहे, कोणत्या पक्षात काम करतो हेही त्याला काही माहिती नसल्यामुळं त्या ठिकाणी त्यांना फटका बसलेला आहे. आणि मला कळालं नाही, आता जाणता राजा जाणता राजा म्हणणारे शरद पवार साहेब यांना या ठिकाणी परळी मतदारसंघाचं कसं कळालं नाही? या ठिकाणी म्हणजे याचा अर्थ असा आहे की स्पष्ट पवार साहेब सुद्धा जातीच्या ह्याच्यावरच गेले ना. एकीकडे इकडे धनंजय मुंडे हा ओबीसी आहे, ओबीसी जरी मानित नसला ते तरी समजा ओबीसी आहे, परंतु इकडं राजसाहेब देशमुख मराठा आहे आणि शरद पवार साहेब मराठा आहेत. मग शरद पवार साहेबाला एखादा वंजारा का कॅन्डिडेट दिसला नाही? शरद पवार साहेबाला एखादा हटकर धनगर समाजाचा कार्यकर्ता का दिसला नाही? एखादा मुस्लिम समाजाचा का का कार्यकर्ता उभा करायला दिसला नाही? ह्या दोन तीन समाजातून दिसला असता ना, त्यांना त्यांना मराठाच कसा दिसला? याच्यावरून शरद पवारांचं स्पष्ट चित्र दिसतंय की शरद पवार साहेब सुद्धा जातीच्या ह्याच्यावर राजकारण करतात.
बजरंग सोनवणेंना पूर परिस्थितीच्या दरम्यान परळीमध्ये न आल्यानं काही परळी शहरातील मतदारांनी देखील हा कोल जो आहे तो त्यांच्या उमेदवाराच्या विरोधात दिला असं तुम्हाला?
अहो मत पूर पूर ह्याच्यामध्ये त्याच्यामध्ये खरं मग मग मीच गेलो होतो, कुणीच गेलेलो होतो अगोदर, मी गेलो पूर्ण त्या प पूरग्रस्ताच्या ह्याच्यामध्ये, मी गुडघ्या इतकाली मांड्या इतकाली पाण्यात गेलो, तिथल्या लोकांना सहकार्य केलं. आणि धनंजय मुंडे साहेब मला वाटतं इथं होते का नव्हते का बाहेरून आले माहीत नाही. नंतर नंतर ते दुपारी दोन तीन वाजता आले, तेही सगळ्या भागात फिरले, पण मी सकाळी पाच वाजता त्या मुस्लिम समाजाच्या, दलित समाजाच्या, अन्य ओबीसी समाजाच्या वस्त्याने जे पाणी गेलं होतं, नुकसान झालेलं होतं, त्याच्यामध्ये मी फिरलो आणि मी वैयक्तिक त्यांना काही मदत केली. कारण एवढे लहान लहान लेकरं म्हणजे खाण्या वाचून आरडू लागले, मम्मी आम्हाला का खाने को देव, ये करो वो करो ऐसा म्हणू लागले. त्यावेळेस माझ्या लक्षात आलं की आपण काहीतरी केलं पाहिजे, म्हणून मी दहा क्विंटल राईस आणि त्याला लागणारं साहित्य करून ती खिचडी करून त्या सगळ्या समाजाला वाटण्याचं काम प्राध्यापक T.P Munde ने केलेलं आहे.
आता खरं तर
त्याच्यानंतर शासकीय मदतसुद्धा, शासकीय मदत धनंजय मुंडे साहेबांनी मिळवून दिली त्यांना काही प्रमाणामध्ये, त्यांच्या ह्याच्यातून काही मदत केली त्यांनी. म्हणजे ह्या दोन्हीही माध्यमातून आज त्या ठिकाणी लोकांना मिळालं. पण त्यावेळेस रायसाहेब कुठं होता, त्यावेळेस सोनवणे खासदार होता तो कुठं होता, कुणीही आलेलं नाही. हे फक्त संधी साधू असतात, यांना खरोखर जनतेची सेवा किंवा जनतेचे प्रश्न सोडवण्याची मुळीच इच्छा नसते. हे फक्त आपलं
महाराष्ट्रामध्ये पाहिलं गेलं तर महायुतीचं सरकार आता एक हाती सरकार स्थापन होईल. आता तुमच्या विधान परिषदेची जी नियुक्ती आहे ती आता निश्चित होईल असं वाटतं.
विधान परिषदेची
तुम्हाला जे विधान परिषदेवर घेण्याची जी काही चर्चा तुम्ही धनंजय मुंडे, अजित पवार यांच्यासोबत केली होती, अशी चर्चा जी ऐकायला मिळाली होती ती आता स्पष्ट.
ही चुकीची आहे, चुकीचं आहे. मी कुणा कोणाबरोबर चर्चा बी काही केलेली नाही, मला काही माहितीही नाही आहे, काही नाही. पण अजयदादाचे माझे पूर्वीपासून संबंध आहेत, पवार साहेबाचे माझे संबंध आहेत, फडणवीस साहेबाचे माझे संबंध आहेत, एकनाथ शिंदे साहेबाचे माझे संबंध आहेत.
ते संधी देतील का तुम्हाला? संधी संधी देतील का तुमच्यासारख्या ओबीसी?
संधीचा विषय नसतो तो, तो काही ह्याच्यावर मला मला बाकीच्या ह्याच्यावर बोलत नसतो मी.
धन्यवाद. हे जरांगे पाटलांनी आता पुढली भूमिका उपोषणाची घेतली, त्याबद्दल काय सांगा?
हे पहा, जरांगेने आता उपोषणाच्या भानगडीत पडू नये. जरांगेपासून मराठा समाज पूर्णतः दूर गेलेला आहे, कारण जरांगे फॅक्टर काहीही करू शकत नाही हे त्यांना समजलेलं आहे. आणि ते आणखी जास्त माझ्या मराठा बांधवांना समजावं की जरांगेच्या नादाला लागून वाटोळं करून घेण्यापेक्षा आज आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आहेत, आता नवीन होणारे जे कोणी होतील ते त्यांच्याबरोबर राहून सगळं जे काय आपला प्रश्न आहे तो मराठा समाजाचा असेल, ओबीसीचा असेल, शेतकऱ्याचा असेल, शेतमजुराचा असेल, याच्या प्रश्नावर त्यांनी हे करावं. आणि कारण शेतकऱ्याच्याही प्रश्नावर फडणवीस साहेब बोलले होते, कारण फडणवीस साहेबांनी एक तर ओबीसीचा प्रश्न फॅक्टर हा त्यांनी जवळ घेतला, त्याचप्रमाणे आप लाडक्या बहिणीला जे दीड हजार रुपये जे दिलेले आहेत महिना तो हे घेतला, आम्ही पुन्हा आणखी तीन हजार करणार आहेत असंही त्यांनी म्हटल्या गेलेलं आहे. आणि तर त्याच्यामध्ये परत शेतकऱ्यावरची सातबारा, शेतकऱ्याची सातबारा आम्ही पूर्ण कोरी करू, या या दोन चार महिन्याच्या सहा महिन्याच्या आत ही पूर्ण आम्ही कोरी करू असं म्हटल्यामुळं शेतकऱ्याला बी आनंद झाला, शेतकरी बी खूप खूप खुश झाले. त्याच्यामुळं शेतकऱ्यांनी त्यांना खूप मोठ्या प्रमाणात सहकार्य केलं असावं. दुसरा शेतकऱ्याचा प्रश्न त्यांनी घेतला की शेतकऱ्यांना आम्ही चोवीस तास लाईट देणार आहे, म्हणजे रात्रीचं मा माझ्या शेतकऱ्याला पाणी द्यायला जाण्याची किंवा पाणी घेण्याची गरज नाही आहे, पूर्ण दिवसभर बारा तास दिवसभर लाईट आणि रात्रभरही लाईट, म्हणजे चोवीस तास लाईट ही आम्ही शेतकऱ्यांना देऊ. म्हणजे या दोन तीन प्रश्नावर एक शेतकऱ्याचं जे असलेलं कर्ज पूर्ण सातबारा कोरी करू, दुसरं शेतकऱ्यांना जे काही लाईट बिल वीज लागणार आहे ही आम्ही मोफत आणि चोवीस तास देऊ, आणि लाडकी बहिणीचं, ह्या तिन्ही योजना अतिशय लोकां लोकांना आवडल्या, लोकांना पसंत पडल्या. आणि त्याच्यामध्ये नगदीच म्हणायला काही हरकत नाही, लाडक्या बहिणीला दीड हजार रुपये मिळाले, त्याच्यामुळे त्यांना वाटलं की पुढचेही बी आता सरकार ही आम्हाला देणार आहे, म्हणून महिलांनी सुद्धा भरभक्कम भरभक्कम मतदान महिलांनी लाडक्या बहिणींनी त्यांना खूप मोठ्या प्रमाणात केलं, लाडक्या भावांनी बी केलं, लाडक्या शेतकऱ्यांनी बी केलं. हे सगळ्या पद्धती झाल्यामुळं आज त्यांचं एवढं थंपिंगनं हे सरकार त्यांचं आलेलं म्हणजे आमदार निवडून आलेले आहेत.
एक शेवटचा प्रश्न, खरं तर आता जरांगे पाटील हे उपोषणाच्या मार्गावरती आहेत असं समजतंय, मात्र हे परत सरकारवर कुठंतरी प्रेशर आणि दबाव आणून हे ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लागता इतर आरक्षण द्यावं, ही मागणी तुमची आहे का?
हे पहा, प्रश्न असा आहे, आम्ही सुरुवातीपासून सांगितलेलं आहे की जरांगेनी ओबीसीमध्ये ओबीसीमध्ये मागण्यापेक्षा, कारण ओबीसीमध्ये त्यांना जिंदगीभर मिळणार नाही, त्याच्यापेक्षा माझ्या मराठी सा बांधवांना दुसरं आम्हाला दहा टक्के या पंधरा टक्के हे आरक्षण आम्हाला आमच्या मराठा समाजाला द्यावं, याच्याबद्दल बोलावं, याच्याबद्दल मोर्चा काढावा. उपोषणाला त्यानं बसू नये, त्याच्या प्रकृतीची काळजी त्यांनी जरा घ्यावी. आम्हालाही वाटतं की जरा जरांगे खूप दिवस जगले पाहिजेत, त्याच्या त्याच्याशिवाय आमचा ओबीसी संघटित होत नाही आहे. त्यांनी तो पूर्ण आमचा ओबीसी संघटित करून दिला. म्हणून जरांगेंनी सुद्धा त्याच्या तब्येतची काळजी घ्यावी आणि उपोषण करू नये. असे मोर्चे, असे घेरावं काय करायचे ते म मराठा समाजाच्या मागणीसाठी ते करावेत, जरूर करावेत. लोकशाहीमध्ये प्रत्येकाला मागण्याचा, बोलण्याचा हक्क आहे, त्याप्रमाणे त्यांनी जरांगेंनी करावं असा माझा त्यांना सल्ला आहे.
धन्यवाद. या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांना देखील ओबीसी नेते प्राध्यापक T.P Munde सरांनी सल्ला दिलाय आणि विधानसभेसंदर्भात आणि लोकसभेमध्ये जे समीकरणं बदलले आणि विधानसभेमधला आलेला हा निकाल या दरम्यान झालेली चर्चा, मात्र आणखीन काही अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामन उमाकांत फडसोबत Sachin Munde, Suryoday media, Beed, Parli.